2017 पासून विविध माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या जहाल माओवादी देवसूचे गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण. देवसूवर 3,50,000 रुपयांचं होतं बक्षीस. गोंदिया जिल्ह्यात 2024 पासून तीन माओवाद्यांचे आत्मसमर्पण. 2017 सालापासून विविध माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या जहाल माओवादी देवसूचे गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण. सन 2017 पासून माओवादी चळवळीत सक्रिय असलेल्या तसेच गोंदिया, गडचिरोली आणि छत्तीसगड राज्यात माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या 3,50,000 रुपयांचं बक्षीस असलेल्या जहाल माओवादीने गोंदिया पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलंय. देवसू उर्फ देवाराजा सोडी, वय 24 वर्ष, राहणार चिंतिगपारा, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड असे आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्याचं नाव आहे. या माओवाद्याने गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या समक्ष नक्षल आत्मसमर्पण योजनेअंतर्गत माओवाद्याने आत्मसमर्पण केले आहे. तर याआधी 6 महिन्यांआधी संजय पुनेम व देवा मुडाम या दोन माओवाद्यांनी सुद्धा गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले होते. असे एकूण तीन माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय, ज्यामध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ ब्युरो चीफ.
काल आम्ही एका नक्षलवाद्याचे आत्मसमर्पण केले आणि या अगोदर मागच्या 6 महिन्यामध्ये आपण दोन नक्षलवाद्यांचे, म्हणजे मागचं पूर्ण वर्ष मिळून आतापर्यंत 2 + 1 असे टोटल तीन नक्षलवाद्यांचे आपण आत्मसमर्पण केलेले आहे. काल जो नक्षलवादी आपण आत्मसमर्पण केले ते पामेड दलममध्ये, त्याचप्रमाणे आपल्याकडचे मलाजखंड दलम, तांडा दलम याच्यामध्ये तो कार्यरत होता. 2017 ते 2022मध्ये तो या नक्षलवादी चळवळीमध्ये जहाल नक्षलवादी म्हणून कार्यरत होता आणि त्या दरम्यान त्याने अनेक चकमकींमध्ये सुद्धा सहभाग घेतला आहे. परंतु आपण त्याला ताब्यात घेऊन त्याचे आपण आत्मसमर्पण केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.